मला असं वाटतं की मला लोकशाहीने जो हक्क दिला आहे मतदानाचा, तर माझ्या एका मताची किंमतसुद्धा खूप मोठी आहे याची जाणीव मला आहे आणि म्हणूनच मी मुंबईतनं प्रवास करून पुण्यात येतो, मतदान करतो आणि परत मुंबईत जाऊन काम करतो. त्यामुळे कुठलीही कारणं न सांगता मी आणि माझी बायको आम्ही दोघंही मतदान करतो. आता लवकरच माझ्या मुलालासुद्धा 18 वर्षाचा तो होईल, त्यालाही मतदानाचा हक्क प्राप्त होईल आणि त्यालासुद्धा घेऊन आम्ही याच पद्धतीने मतदान करू. माझं सगळ्यांनाच सांगणं आहे की हा एक लोकशाहीचा उत्सव आहे, निवडणुकांचा उत्सव आहे, लोकशाहीचा सण आहे. आपण दिलेल्या मतांवरतीच एखादा आमदार खासदार निवडून असतो. आपण मत नाही दिल्याने काय फरक पडणार आहे, जे होणार आहे ते होणार आहे. असा जर तुम्ही निराशावादी विचार करून घरात बसून राहिलात तर त्यांनी कुठलाही बदल घडणार नाही. भले तुम्ही कुठल्याही उमेदवाराला मत द्या, जो तुम्हाला योग्य वाटतो त्याला मत द्या, पण मत द्या, ते मत वाया घालू नका. कारण अनेक वेळेला बोगस मतदानाचेही प्रकार होत असतात. तुमच्या नावावरती कदाचित दुसरं कोणीतरी मतदान करू शकतं. तुमच्याकडे जर तुमचं नाव आलं नाही तर त्यासाठी संबंधित अधिकाऱ्याला जाब विचारा, त्याच्यापर्यंत ती माहिती पोचवा. आपल्याला माहिती आहे की आपलं मतदान कधी होणार आहे, लोकसभेचं असेल, विधानसभेचं असेल, त्याच्या आधी एकदा आपल्याकडचं मतदान ओळखपत्र बरोबर आहे की नाही, आपलं यादीत नाव आहे की नाही, या गोष्टी चेक करा. कारण हे आपलं प्रथम राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि जे आपण पार पाडलंच पाहिजे. कुठलंही आस्थापन, कुठलीही संघटना, कुठलीही कंपनी तुम्हाला मतदानापासून वंचित ठेवू शकत नाही. तुम्हाला जर त्या दिवशी मतदान करायचं असेल तर कुठलीच शक्ती तुम्हाला त्याच्यापासून बाजूला ठेवू शकत नाही, फक्त तुमची इच्छा पाहिजे. आणि जरूर मतदान करा. तुमच्या प्रत्येकाच्या घराच्या आजूबाजूला तुम्हाला सोयीचं, वयोवृद्ध माणसांना चालावंही चढावंही लागणार नाही अशा ठिकाणी निवडणूक आयोगाने या सगळ्या व्यवस्था उपलब्ध करून दिल्या आहेत. वयोवृद्ध लोकांच्या घरी जाऊन तुम्ही ते लोक मतदान करू शकतात. त्यामुळे एक राष्ट्रीय कर्तव्य आहे, आपली जबाबदारी आहे. आपण आपल्याला जो वाटेल तो उमेदवार आणि अशा पद्धतीने भारतातल्या सगळ्या लोकांनी विचार केलेला उमेदवार या देशाचं भवितव्य घडू शकतो, आपल्याला उत्तम आयुष्य देऊ शकतो, आपला देश सुजलाम सुफलाम करू शकतो. त्यामुळे आवर्जून घरातनं बाहेर पडा आणि मतदान करा.
जे फोडाफोडीचं राजकारण
सर, काय
मला राजकारणामध्ये काहीच बोलायचं नाही आहे, मला त्याच्याविषयी शून्य इंटरेस्ट आहे.
पाहिलं, काय वाटतं?
पण मला माहिती आहे मला कोणाला मतदान करायचं आहे, जे माझं ठरलेलं आहे, आणि मला माहिती आहे की हे माझं राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि ते मी पार पाडणार आहे.
सर, टक्केवारी जी आहे मतदानाची कमी होताना दिसत आहे.
अपेक्षा काय व्यक्त करतात सर?
खरं तर टक्केवारी वाढण्यासाठी आपण काय आवाहन कराल?
माझं तेच मत, मी गेले अनेक वर्ष तेच आवाहन करतो आणि प्रत्येकजण त्याच्या त्याच्या माध्यमातून आवाहन करतोय की मत द्या, कंटाळा करू नका. मत द्यायला अक्षरशः 5 ते 10 मिनिटांचं काम असतं, जाऊन तुम्हाला ते बटन दाबायचं असतं आणि त्याच्यावर तुमचं मत द्यायचं असतं. त्यामुळे टक्केवारी कमी झाली तर जो उमेदवार तुम्हाला अपेक्षित नाही आहे कदाचित तो उमेदवार निवडून येऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल की बदल घडला पाहिजे तर बाहेर पडा आणि तुमचं मत द्या.